हाय, नमस्कार. माझे नाव पुष्पा राजेंद्र माने. मी रोपळे गावात राहते आणि मी कटोरी ब्लाऊज शिवत होते फक्त. म्हणजे क्लासमध्ये कटोरीच फक्त केलेलं आणि हे शिवत नव्हते, प्रिन्स कट शिवत नव्हते. नंतर मग इथून Silai Novelties इथून प्रिन्स कटची कटाई नेली, त्याच्यामुळं मला जास्त फायदा झाला. आणि म्हणजे ते जमतच नव्हतं प्रिन्स कट, पण इथून नेल्यापासून गिरायक वाढलं माझं जास्त. पेपर कटिंग ती इथून प्रिन्स प्रॉब्लेम आता काहीच नाही नेल्यामुळं, कटाई नेल्यापासून काय प्रॉब्लेम नाही.
प्रिन्सची ज्यावेळेस तुम्ही कटिंग घेतली, पण तुमचा काय प्रॉब्लेम होता? तुम्हाला शिवताना काय अडचण येत होती? तुम्ही क्लास केल्यानंतर जमत नव्हतं शोल्डर वगैरे काय?
हा, शोल्डर ती काय म्हणजे असं सगळं व्यवस्थित बसते आता ह्या कटाई नेल्यापासून. पण पहिले तेच असं गळा उतरायचा, शोल्डर खाली उतरायचा, ते
पॅटर्न नेल्यावर काय प्रॉब्लेम?
पॅटर्न नेल्यापासून काय प्रॉब्लेम नाही, शोल्डरचा ते वगैरे काय प्रॉब्लेम नाही, फिटिंगला ती व्यवस्थित बसते.
तुमचा वेळ वाचतोय का पहिल्यापेक्षा? आधी किती कटायला वेळ जात होता आणि आता वेळ वाचतोय का तुमचा?
हो, वेळ वाचते ना खूप. हा, पेपर कटिंगचा तो वेळ वाचतोय.
फास्ट होतोय सगळं.
हा.